शेतकरी मित्रांनो, फक्त पंचवीस ते तीस दिवसामध्ये ह्या उन्हाळ्यात मे महिन्यामध्ये शेतकऱ्याला एकरी एक ते दोन लाख रुपये उत्पन्न आणि उत्पादन मिळून येणारं पीक, तर याचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आता हे जे काय मी तुम्हाला पीक सांगतोय ना, ह्या पिकाचा बाजारभाव सांगतो. सध्याच्या टायमाला वीस रुपये ते पंचवीस रुपये जुडीला बाजारभाव आहे. आणि हे पीक कोणतं आहे तर ते म्हणजे मेथी पीक. तर या व्हिडिओमध्ये आपण मेथी पिकाची लागवड ते काढणी पर्यंत संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. म्हणजे मेथी लागवडीच्या आधी खत व्यवस्थापन, मेथी लागवड करतेवेळी बी बियाणं कोणतं निवडायचे, मेथी पिकाला तणनाशक फवारणी, मेथी पीक उतरून आल्यानंतर खत व्यवस्थापन, मेथी पिकाला ह्या उन्हाळ्याच्या हीटमध्ये नेमकी कोणत्या फवारण्या करायच्यात, मेथी पिकाला येणारे रोग आणि मेथी पिकाला शेवटची महत्त्वाची फवारणी आणि मेथी पिकाला बाजारभाव असेल किंवा नसेल तर कशा पद्धतीने एकरी एक लाख का होईना कशा पद्धतीने करायचे, ही संपूर्ण माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण माहितीला सुरुवात करूया. उन्हाळ्यात मे महिन्यामध्ये फक्त पंचवीस ते तीस दिवसामध्ये मालामाल करणारं पीक मेथी पीक. तर ह्या मेथी पिकाची संपूर्ण माहिती. सुरुवातीला आपल्याला मेथी पिकाला लागवडीच्या आधी खत व्यवस्थापन करायचं कसं, तुमचं वावर नांगरून घ्या, फणून घ्या, यामध्ये कुजलेलं शेणखत टाका. त्याच्यानंतर मेथी पिकाची लागवड आपण तीन टप्प्यांमध्ये करू शकतो. सारा पद्धत, वाफा पद्धत, सरी पद्धत, बेड पद्धत. आता मेथी पिकाची लागवड करतेवेळी या उन्हाळ्यामध्ये मे महिन्यामध्ये तुमच्याकडं पाण्याची उपलब्धता असणंच गरजेचं आहे. आता मेथीची लागवड करतेवेळी सिंचनाचा प्रकार पाटपाण्यावर सारा पद्धत, वाफा पद्धत, त्याचबरोबर तुम्हाला बेडवर या पद्धतीमध्ये निवडायचं आहे. तर तुम्ही पाटपाण्याने पाणी भरू शकता, स्प्रिंकलरचा वापर करू शकता, रेनपाईपाचा, ड्रीपचा देखील वापर करू शकता. आता मेथीची लागवड करतेवेळी बियाणं निवडायचं आहे. बियाणं कोणतं निवडायचं आहे तर लाल कोरचं मेथीचं बियाणं निवडणं गरजेचं आहे, कारण त्यालाच बाजारभाव मार्केटमध्ये जास्त प्रमाणे आहे. मग तुमच्या जवळील कृषी सेवा दुकानामध्ये डॉलर मेथी बियाणं असेल हे घेऊ शकता, एक एक किलोचं पॅकिंग बियाणं असेल हे घेऊ शकता, किंवा तुमच्या भागामध्ये जे चालणारं पण लाल कोरचं बियाणं अवश्य निवडा. आता मेथीचं बियाणं घेतलं, पण मेथीचं एकरी बियाणं घ्यायचं आहे किती तर चाळीस ते साठ किलो घ्यायचं आहे. कसं, काही शेतकरी मेथीचं पेरणी करतात, काही शेतकरी हाताच्या साहाय्याने टाकतात. हाताच्या साहाय्याने टाकतेवेळी एखाद्या शेतकऱ्याचा हात दाट पातळ असतो, त्यामुळं थोडंसं वदार आपल्याला बियाणं घेणं गरजेचं आहे. आता मेथीचं बियाणं घेतलं, हे आता आपण पेरणी करू किंवा लागवड करणार आहोत, कोणत्याही पद्धतीमध्ये करा, पण लागवड पेरणी केल्या केल्या आपल्याला ताबडतोब पाणी सोडायचं आहे. पाणी सोडल्यानंतर आपल्याला बरोबर बारा तासाच्या आत तणनाशक फवारणी करायची आहे. तणनाशक फवारणीची भरपूर वेळा माहिती सांगितली. भरपूर शेतकरी म्हटले की आम्ही ह्या गाळामध्ये एक पाय घालू का एक पाय काढू, कसं करू? पण तुम्हाला तणांवर नियंत्रण मिळवायचं आहे, पंचवीस ते तीस दिवसामध्ये मालामाल व्हायचं आहे, तर आधी तणनाशक फवारणी करा. तणनाशक फवारणी कोणती करायची आहे तर गोल गोलचं प्रमाण घ्यायचं आहे प्रति पंपासाठी बारा ते पंधरा मिली याप्रमाणे घ्यायचं आहे. ह्या ओल्या जमिनीमध्ये तुम्हाला फवारणी करायची आहे. त्याच्यानंतर मेथी पिकाचा संपूर्ण उतार झाल्यानंतर ताबडतोब आपल्याला पाण्यातून बुरशीनाशक सोडायचं आहे. एलिट बुरशीनाशक सोडू शकता. त्याचबरोबर तुम्हाला ह्युमिक असेल तर अगदी कमी प्रमाण एक एकरसाठी अडीचशे ग्राम याप्रमाणे घ्या, नाहीतर स्क्रॉचिंग मारू शकतं. त्यामुळे हे दोन्ही तुम्हाला औषधं सोडणं गरजेचं आहे. शंभर टक्के तुम्हाला उतार झालेला दिसून येणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ठराविक दिवसामध्ये मेथी पिकाला आपल्याला बरोबर दहा ते बारा दिवसांच्या दरम्यान खत व्यवस्थापन करायचं आहे. खत व्यवस्थापन करतेवेळी चौदा पस्तीस चौदा कोरोमंडलचं घ्या, वीस वीस झिरो तेरा घेऊ शकता किंवा चोवीस चोवीस झिरो हे एक यापैकी कोणतेही एक खत घ्या, एक बॅग घ्या. पातळ हात आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला पाणी हे दाट स्वरूपात सोडणं गरजेचं आहे. मेथी पिकाला पाणी व्यवस्थापन हे दाट स्वरूपात करायचे, म्हणजे दिवसाआड जरी तुम्ही पाणी देत असाल तरी चालेल, ह्या पाण्यातून खतही देत असाल तरी चालेल. आता त्याच्यानंतर मेथी पिकाला खत व्यवस्थापन जे वॉटर सोल्युबल खताचं कोणतं करायचं आहे, बारा एकसष्ट असेल, झिरो साठ वीस असेल, यांसारखी खतं आपल्याला सोडणं गरजेचं आहे. त्याचं कारण फुटवा निघाला पाहिजे, ग्रीनरी शायनिंग जा जास्त प्रमाणे आली पाहिजे. आता राहिला विषय मेथी पिकाला फवारण्या करायच्या, कोणत्या करणार जोमदार जबरदस्त वाढीसाठी, कारण उन्हाळ्यामध्ये एवढा रोगाचा प्रादुर्भाव होत नाही, फक्त आपलं मेथी पीक हे नाजूक झालेलं दिसतं कारण उन्हाची हीट असते. त्याच्यासाठी आपल्याला जीव ॲग्रोचं सेप्टॉन हे टॉनिक घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला साधी एखादी पावडर घ्या, साफ पावडर घ्या, तर यामध्ये तुम्ही एखादं तुम्ही कीटकनाशक घेऊ शकता. कोणतं घ्याल तर तुम्ही रोगार घेऊ शकता. आता तुम्हाला आज अजून एखादी फवारणी करायची असल्यास रेडोमिल गोल्ड घेऊ शकता, बायोविटा घेऊ शकता. यामध्ये आयसेलची अकरा छत्तीस चोवीस जरी ग्रेड घेतली ना तुम्ही तरी जबरदस्त रिझल्ट येणार आणि परफेक्ट सुपर यामध्ये घ्यायला अजिबात विसरायचं नाही. ही फवारणी तुम्ही करा, अजिबात तुम्हाला मेथी पिकाला कोणताही उन्हाचा त्रास ट्रेस हा सहन झालेला दिसून येणार नाही. जबरदस्त मेथी पीक तुमचं डेव्हलप होणार. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता मेथी पिकाला एक महत्त्वाची शेवटची फवारणी करायची तर ती कोणती कराल? तर लक्षात घ्या, आपल्याला जिब्रॅलिक ॲसिडची फवारणी करायची. म्हणजे कशी, चार दिवसामध्ये तुमचं मेथी पीक उपटणीला येणार, लसलशीत हिरवेगारपणा, कोवळेपणा जास्त प्रमाणे पानांमध्ये दिसून येणार, फुटवा देखील जास्त प्रमाणे तुमचा मेथी पिकाचा झालेला दिसून येणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ह्या उन्हाळ्यामध्ये मे महिन्यामध्ये तुम्हाला मालामाल व्हायचं, एकरी एक ते दोन लाख रुपये उत्पादन आणि उत्पन्न मिळवायचं आहे तर तुम्हाला करायची मेथी लागवड अगदी कमी दिवसामध्ये, पंचवीस ते तीस दिवसामध्ये शेतकरी आपला मालामाल होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी म्हणतील की तुम्ही कमी प्रमाणामध्ये आम्हाला खतं सांगितली किंवा एखादं खत सांगितलं नाही, दुसरं खत सांगितलं आहे, तणनाशक फवारणी कशा पद्धतीने करायची आम्ही तो करू शकत नाही. त्यासाठी Milind Bhor यूट्यूब चॅनलला व्हिजिट द्यायची. तुम्हाला मेथी पिकाची ए टू झेड माहिती लागवड ते काढणीपर्यंत बघायला मिळणार आहे. आणि विशेष म्हणजे तुम्ही ह्या उन्हाळ्यामध्ये मेथी पिकाची लागवड करत असाल तर तुम्हाला पाणी व्यवस्थापन हे योग्य पद्धतीने करणं गरजेचं आहे. दिवसाआड तुम्हाला पाणी देणं गरजेचं आहे. स्प्रिंकलर, रेनपाईप वेळच्या वेळी चालू करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला फवारण्या हे महत्त्वाच्या करायच्या, जे सियापटॉन सांगितलेलं आहे, बायोटाईक सांगितलेलं आहे, यांसारखे विविध टॉनिकांची फवारणी करायची. त्याचबरोबर तुम्हाला आदामाचं प्लंबर जे असेल हे देखील फवारणी करणं गरजेचं आहे. आणि जर का तुम्ही ह्या वेळच्या वेळी टॉनिकांच्या जरी फवारण्या करत राहिल्या आणि खालून तुम्ही ही खतं औषधं वेळच्या वेळी सोडत राहिला, जबरदस्त तुमचं मेथी पिकाचं रेकॉर्ड ब्रेक भरघोस उत्पादन मिळणार. आता राहिला प्रश्न, या उन्हाळ्याच्या मे महिन्यामध्ये ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याची उपलब्ध आहे त्या शेतकऱ्यांकडे जर मेथी पीक उपलब्ध आहे निश्चित स्वरूपात तुमचे पैसे होणार. आता बरेच शेतकरी म्हणतील की मेथीला तुम्ही बाजारभाव सांगताय पण आमच्याकडे बाजारभाव नाही, मग कशा पद्धतीने करावं? तर लक्षात घ्या, मेथी उपटणीला आल्यानंतर मिनिमम फुलावं यायच्या आधी आपण दररोज एक एक पोतं जरी मार्केटला किंवा जवळील तुमच्या आठवडे बाजार असेल तिथं जाऊन विकत असाल, निश्चित स्वरूपात तुमचे घरच्या घरी पैसे होणार आहे आणि शेतकरी आपला हा मालामाल होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा चालू ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ह्या आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.